मंचर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी 5 सप्टेंबर रोजी झालेल्या फ्लॉवर पिकाला उच्चांकी भाव मिळाला आहे. पारगाव शिंगवे येथील प्रगतशील शेतकरी अनिल ढोबळे यांच्या फ्लॉवर पिकाला 411 रुपये प्रति किलो बाजारभाव मिळाला. त्यामुळे शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती देवदत्त निकम यांनी या ठिकाणी भेट देऊन शेतकरी अनिल ढोबळे, सरपंच श्वेता ढोबळे यांचं कौतुक केलं. गेल्या काही दिवस पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची फ्लॉवर पिकं खराब झाली. ढोबळे यांनी अतिशय कष्ट घेत फ्लॉवर पीक जगवलंय. आज त्यांच्या कष्टाचं चीज झालं आहे आणि त्यांच्या फ्लॉवरला चांगला बाजारभाव मिळालाय, त्यामुळे त्यांचं कौतुक करण्यात आलंय.
उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण पाहता की आत्ताच फ्लावरचा जो लिलाव झाला तर त्याच्यामध्ये जास्त दराची बोली सन्माननीय खरेदीदार जे किसन गुप्ता यांनी 411 रुपयांनी फ्लावर घेतलेले आहेत.
जय किसान गुप्ता
एक उच्चांकी दर चांगल्या प्रकारे मिळाला. मला मनापासून अभिनंदन करायचं आहे की जे प्रगतशील शेतकरी सन्माननीय अनिल शेठ ढोबळे पारगाव यांची जवळपास 12 एकरची फ्लावर आत्ता सध्या मार्केटमध्ये चालू आहे आणि या सीझनमधला उच्चांकी दर मिळाला आहे. त्यांच्यासोबत त्यांच्याच परिवारामधील प्रगतशील शेतकरी ज्या शेतीचं नियोजन करतात त्या श्वेताताई ढोबळे या देखील आहेत, नितीनराव ढोबळे कुटुंबातील अनेक घटक आहे. आणि आज खऱ्या अर्थानं एवढा उच्चांकी दर मिळत असताना आपणा सर्वांना माहिती करता की आपण प्रत्येकाचा वाढदिवस हा केक कापून काहीतरी वेगळ्या पद्धतीने करतो, पण आज प्रगतशील शेतकरी अनिल ढोबळे यांचा आज वाढदिवस असताना त्यांना ही शेताने दिलेली सप्रेम भेट आहे आणि हा एक आनंद त्यांच्या जीवनामध्ये आहेत. कष्ट फार आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आडतदार इथं निलेशजी शिंदे आहेत, त्यानंतर मधुकरराव दातखिळे गाडवे साहेब, भाऊसाहेब शिंदे देखील आहेत, सगळे इथं शेतकरी आहेत. आणि त्याच्यात वावळ दत्तात्रय वावळ चेअरमन आहे. एवढा बाजार मिळाला परंतु चेहऱ्यावर काय हास्य नाही, त्यांची अपेक्षा किती काय मला माहीत नाही, त्यांना विचारा तुम्ही, ते सांगतील. पण मी मनापासून एक प्रगतशील शेतकऱ्याचं, सच्चा शेतकऱ्याला एवढं चांगल्या प्रकारे पैसे मिळतात, एक समाधानाची बाब आहे. आज जरी पैसे मिळत नाही परंतु काही दिवसापूर्वी आपण पाहिलं असेल का फ्लावरला कोणी विचारते की याचं मार्केट वाढण्यामागचं कारण का बाजारामध्ये हे जे मागणी आणि पुरवठा यातली जी तफावत, याचं कारण का गेले सलग एक महिनाभर खूप पाऊस या परिसरामध्ये झाला आणि फ्लावरचं पीक हे त्या ठिकाणी नेस्तनाबूत झालं आणि यांना मानावं लागेल एवढे त्यांनी मेहनत करून हे चांगल्या प्रकारे पिकवलं. अशा शेतकऱ्याचा सन्मान झाला पाहिजे. आम्ही त्यांचं मनापूर्वक उपस्थित सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो.
मी श्वेता किरण ढोबळे, पारगाव शिंगेची सरपंच. आत्ता मी लोकनियुक्त सरपंच होऊन 9 महिने झालेत आणि आम्ही चांगल्या पद्धतीने शेती आज पिकवतोय. कांदा पाहिला तर आमचा 12-13 एकर कांदा आहे. कांद्याची पिशवी पण आता आमची 2 ते 2,500 पिशवी भरल. आमचे कुटुंब पाहिलं तर 3 म्हणजे ते फॅमिली मोठी, 3 भावांचं कुटुंब आहे आणि आमच्या सोबत आहेत ते आमचे मोठे मोठे भाई आहे, ते चांगले प्रकारे शेतीत लक्ष देतात. ते 2 नंबरचा माझा भाया जो आहे तो गाडी धंदा म्हणजे गाडी व्यवसाय पण आमचा चालू आहे. आमची कंटिन्यू रोजची गाडी पुण्याला भरती आहे. आणि 3 नंबरचे माझे मिस्टर हे शाळेत शिक्षक आहे.
तुम्ही आज फ्लॉवर आणली होती, त्या फ्लॉवरला आज बाजारभाव का किती भेटलाय तुम्हाला?
संगमेश्वर विद्यालयात. आजचा बाजारभाव आम्हाला 411 रुपये भेटला.
तुम्ही आज फ्लॉवरच्या किती पिशव्या आणल्यात?
आज 85 आणल्यात.
आज स्वतः संचालक तुमच्या बीटसाठी उपस्थित आहेत, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आज आम्हाला आमच्यासोबत अभिमान वाटला, म्हणजे असं आज एवढी बाजार पण भेटली आणि आज आमच्याबरोबर संचालक ते आम्हाला चांगलं आणखीन आनंद वाटला आणि त्यांचं कौतुक पण वाटते.
स्वप्नील जाधव, C 24 तास, आंबेगाव.